नमस्कार, Kavita Jadhav या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण प्रजासत्ताक दिन या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण दहा ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. प्रजासत्ताक दिन. एक. भारतात दरवर्षी सव्वीस जानेवारी या दिवशी प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. दोन. प्रजासत्ताक दिवस आपला राष्ट्रीय सण आहे. तीन. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान लागू करण्यात आले. चार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली संविधानाचा मसुदा तयार करण्यात आला. पाच. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. सहा. सव्वीस जानेवारी या दिवशी भारताचे राष्ट्रपती नवी दिल्लीतील राजपथावर राष्ट्रध्वज फडकवतात. सात. प्रजासत्ताक दिनानिमित्त देशाची राजधानी नवी दिल्ली येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. आठ. प्रजासत्ताक दिन शाळा व महाविद्यालयांमध्ये पूर्ण उत्साह आणि आनंदाने साजरा केला जातो. नऊ. प्रजासत्ताक दिवस हा स्वातंत्र्य, एकता आणि ऐक्याचा दिवस आहे. दहा. सव्वीस जानेवारी हा दिवस आपल्या देशातील सुवर्ण दिवस आहे.